राज्यामध्ये पवार, विखे पाटील, थोरात, निंबाळकर अशी मोठी घराणी आहेत. त्यातच आणखी एक नाव येतं ते म्हणजे बीडच्या क्षीरसागर कुटुंबाचं. क्षीरसागर घराणं हे अल्पसंख्याक समाजातून पुढे आलेलं आहे. तरीही या कुटुंबाची समाजातल्या सर्व घटकांवर जी पकड आहे त्याला तोड नाही. क्षीरसागर या नावाशिवाय बीड जिल्ह्याच्या राजकारणाला पूर्णत्व येऊ शकत नाही. चला तर मग या क्षीरसागर घराण्याचा इतिहास आणि आज ह्या कुटुंबाच्या एकेकी झालेली दुरवस्था बघूया. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहत आहात गोष्ट महाराष्ट्राची. क्षीरसागर घराण्याचा इतिहास सुरू होतो तो स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांच्यापासून. त्यांची राजकीय कारकिर्दी अशी की त्या सरपंच, पंचायत समिती, आमदार, खासदार अशा पायऱ्या चढत गेल्या. एकंदरीत केसर काकूंनी राजकारणात चांगलीच पकड बसवली होती. त्यातच त्यांचा लोकसहभाग आणि सामाजिक कार्यातून त्यांना प्रसिद्धी मिळत गेली. त्यातच त्या काळी महिलांना घराबाहेर सुद्धा पडायचा विचार करायला लागायचा. त्यातच मराठवाड्यासारख्या भागातून, बीड सारख्या जिल्ह्यातून केशर काकू सरपंच बनल्या. ही बाब सुद्धा त्या काळी खूप मोठी होती. देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधींना काकूंचं खूप कौतुक होतं. त्यामुळे बीडसाठी अनेक प्रकल्प त्यांनी सहजासहजी मंजूर करून आणले. काकूंमधला आत्मविश्वास बीड जिल्ह्याने अनुभवलेला होता. इंदिरा गांधी एकदा बीडला आल्या होत्या तेव्हा लाखोंच्या सभेत व्यासपीठावर फक्त तीन महिला होत्या. एक इंदिरा गांधी, दुसऱ्या काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा आणि तिसरा केशर काकू. हे दृश्य देशात सुद्धा कुठे दिसलं नसेल, ते बीड सारख्या ठिकाणी दिसलं. काकू असताना बीडचं पुरुष नेतृत्व हतबल असायचं. त्या काळात काकूंनी बीडमध्ये साखर कारखाना सुरू केला. इंदिरा गांधींची परवानगी मागायला गेल्या तर इंदिरा गांधी म्हणाल्या, देश में एक भी महिला शुगर फॅक्टरी की चीफ प्रमोटर नहीं है. इंदिरा गांधींना आश्चर्य वाटलं होतं की ही एका गावातली स्त्री साखर कारखाना कसा चालवेल, पण काकूंनी ते आव्हान यशस्वीरित्या पेललं. तसेच त्यांच्या लहानपणीचा इतिहास तर खूप रंजक असा होता. त्या जेव्हा लहान होत्या तेव्हा विजापूर गावात महात्मा गांधी आले होते आणि त्यावेळी त्यांनी महात्मा गांधीजींच्या पुढे महात्मा गांधीजी की जय हो अशी घोषणा दिली आणि महात्मा गांधीजींनी त्यांच्या गळ्यात हार टाकला. आता ही झाली केशर काकू होत्या त्यांच्या वेळची बाब, पण त्या गेल्यानंतर पुढे काय झाले हे आपण पुढे पाहूया. स्वर्गीय केशर काकूंना चार मुलं आणि चार मुली, त्यापैकी दोन मुलं ही प्रत्यक्ष राजकारणात आहेत. राज्याला परिचित असलेल्या आणि कुटुंबात सर्वात ज्येष्ठ असलेले जयदत्त क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर आणि विठ्ठल क्षीरसागर. जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर हे प्रत्यक्ष राजकारणात आहेत. पुढे रवींद्र क्षीरसागर यांची मुले राजकारणात आली. क्षीरसागर घराण्यात वादाची ठिणगी पडली ती दोन हजार सतरा मध्ये. निमित्त होतं बीड नगरपालिका निवडणूक. भारतभूषण क्षीरसागर यांच्याकडे पंचवीस ते तीस वर्षापासून नगरपालिका होती. ह्यातच त्यांचा मुलगा डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचं नगरपालिकेत लक्ष वाढत होतं. त्यामुळे संदीप यांची मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे दोन हजार सतरा मध्ये भारतभूषण क्षीरसागर राष्ट्रवादीकडून तर संदीप यांचे वडील रवींद्र क्षीरसागर हे काकू नाना विकास आघाडी या नावाने स्वातंत्र्य गट स्थापन करून निवडणूक लढवली. संदीप क्षीरसागरांच्या नेतृत्वात झालेल्या त्या पहिल्या निवडणुकीत त्यांना मोठं यश मिळालं. जनतेतून नगराध्यक्षपदाची निवड होती, त्यामुळे भारतभूषण नगराध्यक्ष झाले. पुण्याचे जास्त नगरसेवक आणि काका नगर अध्यक्ष अशी परिस्थिती निर्माण झाल्याने नगरपालिकेत वेगळंच राजकारण रंगलं होतं. तर विषय एवढ्यावरच संपला नाही. पुढे संदीप क्षीरसागरांनी विजयाची घोडदौड कायम ठेवली. राष्ट्रवादीकडून संदीप यांना पाठबळ मिळत गेलं आणि नाईलाजाने जयदत्त भारतभूषण यांना पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश करावा लागला. राष्ट्रवादीची ताकद मिळाल्याने संदीप यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यामध्ये वर्चस्व मिळवलं. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीने संदीप यांना तिकीट दिलं तर जयदत्त क्षीरसागर यांना शिवसेनेकडून लढावं लागलं. यात साधारण दोन हजार मतांनी जयदत्त क्षीरसागर पराभूत झाले. चार वेळा आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात वेगवेगळ्या खात्यांचे मंत्री राहिलेले जयदत्त क्षीरसागर पुतण्याकडून पराभूत झाले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेत आलेले आणि तीन वर्ष शिवसेनेत राहिलेल्या जयदत्त क्षीरसागरांची बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली. पक्षांतर्गत नाराजी, पक्ष संघटनेत काम न करणे आणि देवेंद्र फडणवीसांची जवळीक यामुळे त्यांना पक्षातून बाहेर काढलं गेलं. पुतण्याच्या राजकीय मुत्सुद्दीगिरीपुढे जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर यांची मोठी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळाली. तर ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं? पुणे बीडच्या राजकारणात काका पुतण्याची पुन्हा युती होईल का? का सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात sharadpawar आणि अजित पवारांमध्ये जसे मतभेद आहेत ते बीडच्या राजकारणामध्ये सुद्धा कायम असेच दिसून येतील का? हा प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे का हे नक्की कळवा. तर मी इथेच थांबते आणि अशाच विषयासंदर्भात पुन्हा भेटूयात. तोपर्यंत पाहत रहा गोष्ट महाराष्ट्राची. धन्यवाद.